भारताची ही कामगिरी इतकी जबरदस्त आहे की सगळ्या जगाने तोंडात बोटं घातलेली आहेत आणि जगभरातून भारताचं प्रचंड मोठं कौतुक होतं आहे. फक्त मी तुम्हाला दोन उदाहरणं देतो. इंटरनॅशनल एनर्जी एजन्सी या संस्थेने असं म्हटलं आहे की भारताने स्वच्छ विजेच्या निर्मितीमध्ये जी कामगिरी केलेली आहे त्या कामगिरीला तोड नाही आहे आणि G20 देशांशी सुद्धा भारताची जर तुलना केली तर भारताने 50% हे जे लक्ष आहे ते अत्यंत वेगाने गाठलेलं आहे. दुसरं, युनायटेड नेशन एन्व्हायरमेंट प्रोग्राम ही जी संस्था आहे त्या संस्थेने असं म्हटलेलं आहे की हवामान बदलाच्या विरोधात विकसनशील देशांचा जो लढा आहे त्या लढ्यामध्ये भारताने 242 गिगावॅट विजेची निर्मिती करणं हा अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे. बरं, हे पॅरिस करार असो किंवा ग्लोबल वॉर्मिंग असो, हे काही आंतरराष्ट्रीय प्रकरणं नाही आहेत. याचा संबंध थेट तुमच्या घराशी आहे, थेट तुमच्या आरोग्याशी आहे. कारण अन्नाशिवाय एखादा माणूस महिनाभर जगू शकेल, पाण्याशिवाय सुद्धा कदाचित 8-10 दिवस जगू शकेल, परंतु स्वच्छ हवेशिवाय माणूस 10 मिनटंसुद्धा जगू शकत नाही. वारा हा फुकट मिळतो, परंतु त्याची जी किंमत आहे ती खूप महत्त्वाची आहे, खूप मोठी आहे. आज शहरामध्ये परिस्थिती अशी आहे की तुम्ही दारं खिडक्या उघडी ठेवलीत तरीसुद्धा घरामध्ये ताजी हवाच येईल याची काही गॅरंटी नाही आहे.